नवऱ्याला एखादी वस्तू सांगावा आणि त्यांनी ती एका सांगण्यातच आणावा, अहं, शक्यच नाही. दिवसातून चारदा सांगावं लागतं तेव्हा कुठं ती घरी वस्तू घेऊन येते. आज आम्हाला गावाकडून वानवाळा आलाय. सासूबाईंनी एवढ्या प्रेमाने पाठवलंय म्हणल्या चिजुंद्रीसारखं केलं की सुरू खायला. कारभाऱ्यांच्या हातूनच मागं लागले होते, कारण मला कुंडी पाहिजे होती. पाच दिवस लागले कुंडी आणतो आणतो म्हणून, आणि कुंडी आणून दोन चार दिवस झालं होता, झाड लावायचा अजून पत्ता नाही. पण आणेपणे तर नवऱ्याला खवकाठीच केलं होतं. जगातला सर्वात विचित्र प्राणी म्हणजे नवरा. स्वतःच भांडण करणार आणि बायकोला मनवायचे सोडून स्वतःच तोंड फुगून बसणार. तुमच्या कारभारी पण असंच करतात का? मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हे आहे माझं पैशाचं झाड, मनी प्लांट. हो, असं म्हणतात घरात मनी प्लांट असल्यावर पैसा येतो. जर पैसा आला असता तर माणसाने एवढे काबाड कष्ट कशाला केले असते? घरात झाडच लावत बसले असते, नाही का? घर किती पण आलिशान बांधावं, जोपर्यंत घरात झाड नाही का तोपर्यंत घराला शोभाच नाही. आणि ज्या पण वेळेस या झाडाकडे बघन का मनाला एवढी शांती भेटते ना, तुम्हाला शब्द सांगू शकत नाही. वय तर वाढतंय माझं, पण बुद्धी अजून बालिश लेकरांसारखी आणि शरीर झाले म्हाताऱ्या माणसासारखं. माझ्या नवऱ्याची मला दया येते हो, बिचारा कसा सहन करत असेल मला.